मित्र हो, raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती होईल आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला फटका बसेल अशी भीती भाजपला वाटते आणि याच भीतीतून भाजपने वेगवेगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. आता याच गोष्टींचा हा एक परिपाक आहे की खरंच स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या नंतर devendra fadnavis यांनी raj thackeray यांना फुलटॉस दिलाय का, असा प्रश्न कोणालाही पडू शकेल. अशा पद्धतीचं वातावरण सध्या राज्यात दिसतंय. आता हे वातावरण म्हणजे काय आहे, तर हिंदी भाषा सक्तीचा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा म्हणजे raj thackeray यांना devendra fadnavis यांच्या सरकारने दिलेला फुलटॉस आहे आणि आता तोच फुलटॉस raj thackeray हे जणू काही सिक्सर मारायला सज्ज झाल्यानंतर uddhav thackeray सुद्धा त्यात उतरू पाहत आहेत. पण उद्धव ठाकरेंना याचं श्रेय मिळणार का? devendra fadnavis आणि त्यांचं सरकार हे श्रेय मिळू देणार का? असेच अनेक प्रश्न ज्यांच्या डोक्यात आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. याचं कारण काय आहे, तर याचं कारण राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे आता raj thackeray यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि दादा भुसे हे raj thackeray यांना महत्त्व देत आहेत, सरकार त्यांना महत्त्व देत आहे हे लक्षात आल्याबरोबर uddhav thackeray हे सुद्धा पत्रकार परिषदेसाठी सरसावलेले आहेत. काय आहे सगळा मामला मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, स्वर्गीय विलासराव देशमुख हे अत्यंत हुशार राजकारणी होते. खऱ्या खुऱ्या अर्थानं काँग्रेसमधला लोकनेता म्हणून आपण स्वर्गीय विलासराव देशमुख यांचं वर्णन करू शकतो. आपल्या सहकाऱ्यांना कसं सांभाळायचं, मित्रपक्षांना कसं बरोबर घ्यायचं आणि मित्रपक्षांना बरोबर घेत असताना विरोधी पक्षाला कसं झुंजवत ठेवायचं, कोणते घटक कधी आपल्या राजकारणासाठी उपयोगात आणायचे आणि हे सगळं करत असताना कुठेही कुणाबद्दलही जी सूड भावना आहे ती न ठेवता कसं राजकारण करायचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय विलासराव देशमुख होते. विलासराव देशमुख यांनी 2009च्या आसपास म्हणजे मनसेची स्थापना झाल्यानंतर जो उत्तर भारतीयांचा वाद होता किंवा उत्तर भारतीयांच्या परप्रांतीयांच्या किंवा बिहारींच्या परप्रांतीयांच्या लोंढ्याचा जो मुद्दा होता, हा मुद्दा म्हणजे raj thackeray यांना त्यांच्या पक्षनिर्मितीसाठी दिलेला एक फुलटॉस होता. raj thackeray यांनी या फुलटॉसचा अत्यंत उत्तम वापर केला होता आणि त्यानंतर परप्रांतीयांविरुद्ध आक्रमक होणाऱ्या raj thackeray यांचा या संपूर्ण परिस्थितीवर पूर्णतः कंट्रोल येऊन ते आत्ता महाराष्ट्राचे हिरो होतील की काय असं वाटत असतानाच विलासराव देशमुख यांनी एका दुपारी raj thackeray यांना फोन केला होता आणि त्यांनी raj thackeray यांना सांगितलं होतं की आता तुमच्या मनसैनिकांना सांगा की हे जे काय परप्रांतीयांच्या विरोधातलं सगळं सुरू झालंय ते आटोपतं घ्यायला, अन्यथा पोलीस त्यांचं काम करतील. कारण तोपर्यंत जे विलासरावांना साधायचं होतं ते विलासरावांचं साधून झालेलं होतं. काँग्रेसमध्ये त्यांची पकड घट्ट झालेली होती आणि मराठी अमराठी किंवा भूमिपुत्र आणि परप्रांतीय यांच्यामधल्या वादाचा उत्तम फायदा हा raj thackeray यांनी जो वाद पेटवला त्याचा राजकीय फायदा हा विलासराव देशमुख आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या सरकारने नीट उचलला होता. आता पण तेच होतंय मित्र हो. हिंदी भाषेचा जो काही वाद आहे किंवा जो काही मुद्दा आहे तो जर आपण पाहिला तर त्या मुद्द्यामध्ये फारसा काही दम नाहीये, हे मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतोय. अनेक सरकारी महत्त्वाच्या सनदी अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना आणि अनेकांना भेटल्यानंतर, त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर हे जे काही सगळं प्रकरण आहे हा devendra fadnavis यांनी raj thackeray यांना दिलेला निवडणुकीच्या आधीचा फुलटॉस आहे. हे अगदी आपण नीट समजून घ्या. याचं कारण काय आहे, तर याचं कारण सोमवारी रात्री वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. या बैठकीला मी माझ्या कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की या बैठकीला मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, शिक्षणाधिकारी होते, शिक्षण मंत्री होते, शिक्षण राज्यमंत्री होते. अशा सगळ्यांना घेऊन devendra fadnavis यांनी एक यातला राजमार्ग शोधून काढला. तो राजमार्ग दादरच्या शिवतीर्थवरून जातो इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. कारण जेव्हा टोलचा मुद्दा पेटला होता त्यावेळेला MSRDC मंत्री होते दादा भुसे. आता दादा भुसे आणि raj thackeray यांचा काही एक वेगळा योग आहे का, तर तोही तपासून बघावा लागेल. कारण दादा भुसे हे सुद्धा उत्तर महाराष्ट्रातले आहेत आणि राज ठाकरेंचा उत्तर महाराष्ट्र हा अभ्यासाचा, आवडीचा आणि यशदायी असा त्यांचा तो विषय आहे. त्यामुळे दादा भुसे हे कमी बोलतात, शांत, संयमी, समोरच्याला हो हो करतात आणि खरं तर दादा भुसे त्यांना जे साधायचंय ते बरोबर साधून घेतात, पण ते समोरच्याला असा फील देतात की जणू काही तुम्ही सुचवलंय तसंच सगळं होतंय. मग ते अधिकारी असू द्यात, त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते असू द्यात किंवा इतर आणखी कोणी असू दे, ते शांत स्वभावाचे असल्यामुळेच बहुधा सरकारने देवेंद्र फडणवीसांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दादा भुसे यांची शालेय शिक्षण मंत्री म्हणून आणि सरकारचे दूत म्हणून राज ठाकरेंकडे पाठवणी केलेली, ते आता तिथे पोचलेले आहेत. आता हा जो मुद्दा आहे हा मुद्दा निवडणुकीच्या आधी raj thackeray यांनी तापवून raj thackeray यांना हिरो बनवताना वांद्र्याच्या मातोश्रीला पूर्णपणे शक्तिपात करत या संपूर्ण प्रक्रियेमधून बाहेर काढण्याचा हा एक फडणवीसी प्रयत्न आहे. आता तो का करायचा, तर त्याचं कारण असं आहे, devendra fadnavis यांना हे पूर्ण कळून चुकलेलं आहे की raj thackeray हे काही फारसे सिरियस पॉलिटिशियन नाही आहेत. हो हो, मी अगदी बरोबर बोलतोय. याचं कारण असं आहे, आपणच बघा, गेल्या 18.5 वर्षांमध्ये raj thackeray यांनी अनेक मुद्दे हाती घेतले. ते मुद्दे काही प्रमाणात त्यांना यश देणारे ठरले, पण त्या संपूर्ण मुद्द्यांवर ते कधीच ठाम राहिले नाही. आणि त्यामुळेच मी आपल्याला आता या व्हिडिओमध्ये आणखी एक माहिती देणार आहे. पण raj thackeray यांच्या या सगळ्या गोष्टींमध्ये uddhav thackeray यांना कुठेही स्थान दिसत नाहीये आणि त्यामुळे uddhav thackeray हे आता थोड्या वेळात हा व्हिडिओ आपल्या हाती येईपर्यंत त्यांची पत्रकार परिषद संपलेली असेल, पण raj thackeray यांना यश येतंय, सरकार त्यांना महत्त्व देतंय, devendra fadnavis यांनी आपला दूत त्यांच्यापर्यंत पाठवलाय, हे पाहिल्यानंतर uddhav thackeray हे काही शांत बसणार नाही. त्यांचा जीव कासावीस झालेला आहे, कारण त्यांना raj thackeray यांना दिलेलं महत्त्व मुळीच आवडत नाही, पटत नाही. आणि त्यामुळेच जसं मी आपल्या सगळे लोक म्हणतायत की युती होईल, मी आपल्याला सातत्यानं सांगतोय, ठाकरे बंधूंची युती होणार नाही. आपण बघा, ती कुठल्या ना कुठल्या तरी एका मुद्द्यावरून ती युती तोडण्याचा प्रयत्न हा सरकारमधली काही मंडळी करतील आणि स्वतः uddhav thackeray सुद्धा करतील, हे आपण नीट लक्षात ठेवा. तर आता या अशा राज ठाकरेंना भेटायला जेव्हा दादा भुसे पोचलेले आहेत त्यावेळेला हा जो हिंदीचा मुद्दा आहे हा फक्त निवडणुकीच्या आधी तापवायचा, तो राज ठाकरेंना फुलटॉस द्यायचा, raj thackeray त्याच्यावर षटकार मारतील आणि ते ठाकरेंच्या युतीपासून म्हणजे थोरल्या ठाकरेंच्या युतीपासून लांब राहतील आणि मराठी मतांचं विभाजन होऊन भाजपला याचा फायदा होईल, असा अत्यंत कल्पक व्यवस्थितरित्या राजकीय हेतूंनी प्रेरित असलेला डाव हा फडणवीसांनी मांडलेला आहे. त्या जोडीला आशिष शेलार आहेतच. आशिष शेलारांनी तर raj thackeray यांच्याबद्दलचं वातावरण तापवलं, कारण ते 24 एप्रिल पासून ते काही raj thackeray यांना भेटत नाहीयेत, कारण भाजपकडे आशिष शेलार यांच्या रूपाने एक raj thackeray यांचा हितचिंतक होता, पण आता तेही काहीसे दुरावलेले आहेत. त्यांचं दुरावणं हे किती काळ राहणार आहे हे आपल्याला माहीत नाही. याचं कारणच आहे की आशिष शेलार यांच्यासाठी raj thackeray ही राजकीय गरज आहे हे गेल्या काही काळामध्ये दिसलेलं आहे. पण आता आशिष शेलार हे स्वतःच इतके स्थिरावलेले आहेत, त्यामुळे त्यांना अशा आत्ता कोणत्याही संकटमोचक मित्राची फार फार त्यांच्या मतदारसंघासाठी फार मोठी गरज नाहीये. आणि त्यामुळे uddhav thackeray यांना एकटं पाडण्यासाठी devendra fadnavis यांनी हा हिंदी भाषा सक्तीचा फुलटॉस raj thackeray यांना दिलेला आहे. आता आपण येऊयात uddhav thackeray यांना हे संपूर्ण पुढे घेऊन जाता येणार आहे का? याचं आंदोलन उभं करता येणं शक्य आहे का? तर एकदा राज ठाकरेंनी या सगळ्या प्रश्नातली हवा काढल्यानंतर सरकारकडून, शिक्षण मंत्र्यांकडून, उपमुख्यमंत्र्यांकडून raj thackeray यांच्या कौतुकाचे इमले बांधले जातील आणि raj thackeray यांनी विरोध केला, मराठी प्रेमींनी विरोध केला असं म्हणत raj thackeray यांना अंबारीत बसवण्याचा प्रयत्न हा फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या सरकारने सुरू केलेला आहे. आता तिथे uddhav thackeray हे बिचारेच ठरलेले आहेत आणि त्यामुळे पत्रकार परिषदेचा घाट त्यांनी घातलेला आहे. आता हा घाट घातल्यानंतर उद्धव ठाकरेंना आपली बाजू मांडता येणार आहे, त्यांना जे काय म्हणायचंय ते करता येणार आहे, पण ते केल्यानंतर त्यांच्या शिवसेनेमध्ये किंवा त्यांच्या पक्षामध्ये, गटामध्ये असलेली इतकी अस्वस्थता जी आहे ती अस्वस्थता सरकारच्या लक्षात आणण्या इतपत uddhav thackeray हे वातावरण आता तापवू शकणार आहेत का? कारण हे संपूर्ण वातावरण, हा संपूर्ण हिंदी भाषेचा फुलटॉस हा raj thackeray यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामुळे ठाकरे युतीला नख लावण्यासाठी किंवा ठाकरे युतीचा फुगा जो अवास्तवरित्या आम्ही माध्यमांनी फुगवलेला आहे त्याला सुई लावण्याचं काम करण्याकरता दादा भुसे हे devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार तिथे पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे दादा भुसे हे काही आता तिथे फार मोठी बाजू मांडतील किंवा काही फार करतील असं काही समजण्याचं कारण नाहीये. मराठमोळी 4 ते 5 पदार्थांची मेजवानी घेत आणि तिथे असलेली गरमागरम कॉफीचे घोट रिचवत दादा भुसे हे आल्या पावलाने परत जातील. ते प्रसारमाध्यमांबरोबर बोलणार आहेतच, पण तोपर्यंत raj thackeray यांनी आपला हेतू साधलेला असेल. गेल्या काही काळात त्यांच्या सगळ्या ठिकाणी शून्य असताना त्यांनी हिंदी भाषेचा मुद्दा उचलून धरत आपली येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेतली बेगमी केलेली आहे. आणि या संपूर्ण व्हिडिओमधला शेवटचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे येणाऱ्या काळात अमित raj thackeray यांचं राजकीय पुनर्वसन करण्याची जबाबदारी ही devendra fadnavis यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे अमित ठाकरे यांचं राजकीय पुनर्वसन करण्याच्या बदल्यात raj thackeray येणाऱ्या काळामध्ये काय करतात हे आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकतो, कारण ते आपल्या सगळ्यांच्या समोरच केलं जाणार आहे आणि मांडलं जाणार आहे. आता या सगळ्या फडणवीसी कृतीला आपण मायबाप प्रेक्षक नेमकं काय नाव द्याल? raj thackeray यांना जो परप्रांतीयांचा मुद्दा होता तसाच आता हिंदी भाषेचा मुद्दा काढून स्वर्गीय विलासराव देशमुखांप्रमाणे devendra fadnavis यांनी फुलटॉस दिला आहे का?
Raj Thackeray हे भाजपला सहाय्यकारक होईल येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किंवा मिनी विधानसभेमध्ये अशी भूमिका घेतील असं आपल्याला वाटतंय का? Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे यांची युती घडवून भाजपला एक बाजू मोकळी करून देण्याचा प्रयत्न सुरू झालाय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.